आता आता पाय मताया दे.
आता
आता पाय मताया दे.
मचाला ना बस झाला बरं. काय घेतलं ते?
मॅगी.
काम चालू आहे बाबू रस्त्याचा. होय बा, रस्त्याचं काम कर. पकड पकड पकड, उचल.
मग असे ठेवता असं नको तसं
उप- पुरुषा उचल, पुरुषा उचल.
तसे चावल बाबू.
<laughs>
हे काय आहे?
ए, का रे निकल बोल, निकल बे.
ते दुकान.
निक दुकानावर दुकानावर काय खाऊ आणायच्या
चलतंय.
अजून?
लॉलीपॉप.
तो भांजा आलेला आहे आज खेळायला.
मित्रांनो, तनु पण आली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय खेळतो बाबू तू?
छोटा हंडा आणला
पट्टी
काय
पत्ती घेत.
पट्टी.
पत्ती खेळतो का? मज्जा आहे तुझे.
किती कळशीवर.
चाय नाही पित तू?
हे बघा, इकडे माऊली आहे.
हा,
चहा प्यावया
सकाळचे आता साडेसात वाजत आले
चहा प्यायचा का?
बाबू,
पिते का चहा?
आणि इकडं हे बघा, ही सायकलातून पाण्याची गाडी,
पितो तू? नाही पित आई?
चहा प्यावया चहा.
छोटा हत्ती तर ही गाडी या ठिकाणी येत असते या वस्तीवर.
चहा पिते आई. पे पितो तू? मग काय करतो तू? खाऊ काय काय आणले दाखवू तू मला.
ही एक वा
हो, काय आणले खाऊ?
काय झालं?
अरे वा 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 वा.
बाबा दाखव काय काय आणले.
नाईस.
काय काय हे काय आहे?
खाली नको सांगू, पकडते.
जे इकडे इकडे फिरव, दाखव कसा.
हा, सांग माऊली, इकडे
अये अरे वाव, कडक रे.
तर मित्रांनो, ही सायकलाची गाडी समाप्त आहे, कारण की आमचं विहिरीचं पाणी खूप चांगलं पाणी आहे, स्वच्छ पाणी आहे.
अजून लॉलीपॉप मला नाही का? मला
तर इथं जे बिल्डिंगचं काम चालू आहे या घराला आपल्या, त्याच्यानंतर फरशी बसवायचं पण काम चालू आहे.
आहे. <laughs> तुला घे माझ्याकडून तुला. <laughs> माझ्या <laughs> माझा माझा माझ्या.
हा,
अरे वा,
तर आता आम्ही निघतोय.
<laughs> मज्जा आहे तुझी.
हा झाड आहे, हा मला आहे, शीतलला तर काय उचलता येणार नाही.
थांब, मम्मा गेला ना आली? हा, मम्माला ना आणला?
हा
आपण कुठे आहेत आता?
डोक्यावर नेणार की अशी नेणार
आपण नंतर दुकानावर जाऊ. हा, दुकानावर का काय येशील तू?
कळवेल लागणार बाई.
चोतये आणि लॉलीपॉप आणि
हा हा हा.
मला येऊ दे ना, तो माऊली तर गेला पुढे.
आणि
आणि काय?
आणि काय काय बघतो तू आता?
बाबूजी भूत.
माऊली भूत बघतो. हॅलो माऊली भूत पटतो तुला तो?
शाळेतला
अरे वा. आपण पुढ फिरायला कुठे गेलतो बाबू?
पगला जाईल.
कुठं फिरायला गेलतो आपण?
आली वाला.
आई बघा.
तर आपला माऊलीची सायकल होती म्हणून बरं झालं,
कुठं बीचवर गेलतो ना?
आ
बीच बीचवर कसा रडत होता तू?
नाही तर एवढे मला पण नाही शक्य होत.
कसा ला रडत होता?
सगळे पडतात किंवा कळलं असते.
आता आता ना जाई होतो.
आता नाही लागला.
तर माऊली भाऊ आला म्हणून बरं
हा
बन बन जाई होता
झालं. शीतल तर गेली पुढे.
ना नाही ना.
आता.
आणि हे पाणी खास करून आमची तालपट्टी या पाण्याने शिजते, म्हणून थोडं पाणी आम्हाला पण वापरावं लागतं.
बीचवर कसा रडत होता तू? कसा रडत होता सांग. मम्माचे मम्माचे.
काय सांगतो बनाल बोलतो सांग हे सारखं. चल ना मामा, चल ना पाण्यात, चल ना पाण्यात.
हा ग,
नाही कसं सांगत होता
का सांगत होतो तू? हा, मामाचे माऊली भूत.
मामा, चल ना.
पूर्ण दिवस हेच बघत असतो. हा आमचा बादशाह. अच्छा हा बघा, आले आले अगोदर त्याला लागतो आमच्या बाबूला सायकल. सायकल इथेच असते त्याची. आली की अगोदर सायकलीवर फिरतो मस्त आहे की एकदम. अरे काय साफ करतो बाबू तू? हा गाडी साफ करतोस तू? इकडं बघ. हा चांगली चांगली तूच. एम, झाली सर्व्हिस झाली का तुझी करून? अरे वा, बघितली सर्व्हिस करून? सर्व्हिस केली. चलो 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 चलो.
तुटता कपड्या तुटता
दाखव कपडे दाखव. कोणता आणले कपडे
तुटता कपड्या ते
दाखव.
हे काय आहे?
ए, का रे निकल बोल, निकल बे, निकल बे.
काय काय हे ए काय
कारू त्या काढून देतो दारून त्या पिशवी तू. हा हे बघ दाखव. अरे वा, आवरे कपडे आणल्यान. वस्तीला राहशील तू? राहशील तू आता? हा रा हा हा अजून कुठला आणलं दाखव.
ए आ दू
मस्त आज राहशील तू म्हणजे बा, मज्जा आहे मज्जा. अजून येऊ, अजून एक येऊ. अरे मज्जा आहे तुझी मग, खूप मज्जा आहे.
संपया आता संपया आता.
संपलं?
हो
<laughs> कुठे जायचं आपण?
दुकान हवं.
दुकानावर. दुकानावर काय खाऊ आणायच्या?
चालतंय.
अजून अजून <laughs> अजून सांग ना.
नाही काय नको.
आज अजून सांग.
अजून काय नको. काय नको.
चॉकलेट.
ओके.
अजून अजून
लॉलीपॉप. अजून
बस. चिप्स कुरकुरे
नको.
का? <laughs>
नको, मला कोकळे होय.
खोकला खोकला आलं तुला म्हणून खोकला आल्यावर खायचा नसतं.
हो.
कोण सांगितलं? मम्मी बोलली.
हो.
मम्मी बोलली तुला? चाप्टर. मग काय काय आणायचं सांग आता गेल्यावर दुकानावर.
लॉलीपॉप आणि चॉकलेट.
लॉलीपॉप चॉकलेट बस. मग लॉलीपॉप चॉकलेट आणले ना तुम्ही इथे.
मग काही नको.
<laughs> तरी जाऊ आपण. मॅगी खाशील तू? मॅगी मग मॅगी आणू आपण.
हो.
अजून
अजून चॉकलेट, लॉलीपॉप.
हा <laughs> मग नेट बोलायचं आपण. तो तुला काला बोलतो तू? <laughs> अगं काय बघतो तू? आपला व्हिडिओ बघतो तू?
हो.
व्लॉग पण व्लॉग बघतोस तू?
तू तयार.
अरे बाबा व्लॉग बघतो तू? व्लॉग आपला व्लॉग बनतो. चला आम्ही चाललो आता दुकानावर. हाय कर बाबू, हाय कर, हाय कर. हा हाय सांग, आम्ही चाललो दुकानावर.
आम्ही काय दुकानावर?
आम्ही चाललो दुकानावर. तर काय काय घ्यायचं आता?
लॉलीपॉप,
लॉलीपॉप, अजून
अजून चॉकलेट.
चॉकलेट. चला आता जाऊ आम्ही दुकानावर. <laughs> जादू जादू हो, जादू आले तो जादू, मजा आहे जादू.
कोण येतं?
ऊन येतं म्हणून.
हो
अच्छा, ऊन आल्यावर टोपी घालायची असता का थंड थंडी लागल्यावर?
हो. उन्हाळ्यावर टोपी घालायची असते
<laughs> चल आपण मग चल आता काय काय घेतो बघू.
दुकानावर.
चल दुकानात. दुकानाचे काय काय घेतो तू?
सैंपल तो दिख, मुझे फोटो तो दिखाओ.
काय घेतो तू?
कितना चिपकाना है वो
और कितना बाकी है अभी आपके पास?
काय घेतो दाखव, दाखव लवकर.
माल? अभी कितना बाकी है? देखो, ये तो ये इतना है
काय घेतो तू?
हाँ, और सब आ गया है,
और किसी के पास नहीं है.
हा
रहेगा देखो।
सो रहेगा शायद. वो
काय घेता? काय घेता सांग लवकर.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बस माल ले तो अभी कल परसों दुकान पे बोले थी माल दो।
हे घेऊ, ए बी सी डी घेऊ, हे घेऊ ए बी सी डी. तू
आ
मैं बोली थी उससे लेना
काय काय घेतलं ते?
मॅगी.
नाही. चल आता चल तिथं ठेवू. चल वरती ठेव, एक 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 काढून ठेव.
सौ सौ मालूम है, सौ ब्लॉक का देते हैं।
हाँ, वो बड़ा वाला ना, वो नहीं
नहीं, इसमें ही आता है, दस दस लगाने का आता है इसे।
ठेव एक एक वरती दे.
नहीं नहीं वो ज्यादा है, वो बीस रुपए ज्यादा है, लेकिन वो ज्यादा हार्ड है,
अजून अजून
हाँ, इसीलिए उसको सौ रुपये देते लोग।
उसको लगाना है.
अजून.
उसका टायर का सत्तर है, इसका अस्सी और उसका।
<laughs> गुड बॉय. काय पाहिजे अजून? हा काय देऊ का? हे देऊ तुला डेअरी मिल्क?
नको
नको. चिप्स घेऊ? चिप्स पाकिट.
नको.
खोकल्यावर खायचा.
आता मला पकड नाही आहे.
खोकला नाही आलो तुला?
खोकला नाही
तुला खोकला नाही झाला.
होईल होईल मग आता हे खाणार ना तर मग होईल, मग खा.
<laughs> काय घेतला आता?
आ
काय काय घेतला? चल तिकडे दाखव आता घरी.
मॅगी, स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी.
मॅगी, हा स्ट्रॉबेरी मॅगी. चल आपण चाललो आता. नीट चालत आहे रस्त्याने, इकडून इकडून आहे. अरे बाबा, डेंजर पकडतो तू. <laughs> चला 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 हिरो, चल चल. तला बघून येऊ आपण अगोदर. चल तला बघून येऊ.
आ
चला अगोदर तला.
आया.
मग तला दाखवलं ना आपलं तला. चालेल चालेल, तला बघून येऊ आपण. हा मस्त तला बघायचा आता. आपलं तलावाचं काम चालू आहे बाबू, रस्त्याचा.
हो.
होय बा, रस्त्याचं काम चालू आहे. आलो आलो. खाली बघ, खाली बघून चाल. चल हे बघ चला चला. दगडा मारायची आहेत का त्याला तुला? आला तू कुठे चालला रे? <laughs> चल आता उतार. बघ कशा उतारतोय. एक दोन तीन. <laughs> कार पटापट आला कर पारून पटापट.
मॅगी दुसरं काय?
बापरे बापरे बापरे, दाखव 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 दाखव. काय काय आहे ते सांग.
A B C
A B C D.
काय आणलं ते?
चॉकलेट.
हे केलाय
आमुळे.
आजूला सांगायला काय घेतला?
काय घेतला?
A B C D.
बिशडी.
दुसरा. अरे वा, मला दे ना बाबू, मला दे ना.
एवढा घेतला तू बाबू? हा, आईला देतं का? आईला देतं चार. मला पण. अरे बाबा, मला पण चॉकलेट दिलंय भांजानी. कोण कुठला आहे तो? स्ट्रॉबेरी चॉकलेट फ्रूटचा. सगळे याच्यामध्येच भरायचा. ते ती पण चॉकलेट भरू आपण जे आणले ते. पहिले ये भर सगळी, भरून ठेव सगळी. चॉकलेट कुठं?
हा तुझे तो इथं ये बघ,
दुसरी चॉकलेट कुठे इथं? अरे हा
ये इथं नाही आहे.
आहेत ना ते काय आहेत. अरे वा,
हे बघ.
दाखव. अरे तो पण ठेवताय, तो नको ठेव. त्याने एबीसीडी ठेवू. एबीसीडी घेऊन ये जा. एबीसीडी आण जा इथं. जा एबीसीडी घेऊन ये पटपट पटपट पटपट. अरे बाई मस्त भाई, डेंजर आहे तू. बहुत खाना लाया है. अरे आला.
दाख. आता येऊ कसं?
अरे फुल भरला तो. आता हे पिशवीमध्ये ठेवू आपण, अर्ध ह्याच्यामध्ये टाकून ठेवू. मग ते अजून हे लॉलीपॉप पण बाकी आहे. ते लॉलीपॉप टाक. लो लॉलीपॉप अजून हाजमोला, हाजमोला भरले बाई. हो हो. अरे पॅकिंग फुल फुल पॅकिंग. हां बोल ना, फुल पॅकिंग बोल. कहाँ पे चला? <laughs> किती चला, किती चला? <laughs> हां ट्रेन गाडी नाही दाखव.
आणि टेंगाई
हे काय आहे आपली
टेंगाई.
ट्रेन गाडी बनवली तू?
आ
अरे वा, कोणी शिकवली ट्रेन गाडी बनवायची?
मम्मी आई असं
कोणी कोणी शिकवली सांग अगोदर.
मम्मीने.
मम्मीने शिकवली. अरे वा, दाखव लागो पटापट, मम्मी पण करत जाय. ट्रेन गाडी अशी बनवतात?
आ
दाखव दाखव, पूर्ण करून दाखव मला ट्रेन गाडी.
अच्छा इथं इथं
कुठे गेलतो? डग दगड कुठं मारला तू?
तयावर.
तल्यावर. <laughs> तल्यावर मारला ना हो.
तल्यावर मारला, तल्यावर गेलता.
हो.
मग तलाव दाखव, तलाव बघितला ना तो.
अरे वाव, तला बघला तुम्ही?
आ हो.
तला बघला आमचा कसा मस्त.
कट्ट
तिथे खेळली काय ना तल्यावर?
ना काही ना काही ना.
तुमच्यात आल्यावर हा
आमचे आमचे तयार पण काही ना.
तुमच्यात आल्यावर पण काय नाही करली.
नाही.
मग काय पाळला?
ट्रेन बनवली तू ट्रेन?
ओ.
अरे वा.
नंतर.
तर हुशार आहेस तू, हुशार. मला गाणे बोलून दाखव नाही, पोएम बोलून दाखव, poem.
A B C E F G H I J K L M N O P N M N O P Q R S T U V W X Y Z M N O N come to me. I ready to A B C.
Talia वाचतो ना, शुभम करोती बोलून दाखव.
बाबू. हा.
Subang kalau ayam Ayodhyam dan Rampata Tataputi Vinasaya.
झाली का ट्रेन? झाली आपली बनवून?
नाही.
वाट मला बसायचं आहे ट्रेनमध्ये पटकन.
पाच.
<laughs> मला बसायचं आहे ट्रेनमध्ये.
बोल ना बाबू.
नाही.
गणपती.
तिकीट भरले, पटापट पटापट ट्रेन चालू कर.
हो.
करशील ना लवकर?
हो.
बाबू, गणपतीचं गाणी कसा बोलतात?
नाही काय.
जय जयकार गणपती बाप्पा.
लोया.
पुढच्या वर्षी जातो रे.
लोकया.
हे असं करते.
टालिया टालिया. <laughs>
बस बस.
बसू बसतो माझा बसलो.
आ.
चालू होता ट्रेन, चालू <laughs> चालू ट्रेन.
काय?
असं असं चालू, असं असा बाबू, असं असं चालू असं.
काय आहे ते? काय आहे?
बाबू.
माऊली भूत. माऊली भूत लागतं, माऊली भूत. अच्छा जा लवकर खा, अर्ध संपवतो. भाऊ खातो मग, भाऊ भाऊ खाता जा, भाऊ भाऊ खा जा, भाऊ भाऊ खा.
आता पकड. थोडा थोडा आता एकदम मग.
पकड अच्छा पकड तिला, पकड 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 पकड.
ये.
उचल पुरुषा उचल, पुरुषा उचल.
मग असे ठेव, तसं नको, तसं नको. तशी चावल बाबू.
माव.
खाऊन दे तिला, खाऊन दे. असं धरून ठेव तिला. अशी इथं धरून ठेव, पाठीमागे धरून ठेव.
इथं धरायची, इथं इथं धरायची, इथं धर.
हा हा, खाली असा हात लाव.
हां धर तिला अशी
असा.
धरतो तू. चावतो, खाऊ दे तिला, खाऊ दे, खाऊ दे. नंतर पकड तिला. मस्त आहे ना? पटले तुला? नेशील तू आता तुमच्याकडे नेशील?
हाय हाय, इतना सुकून.
कसं?
हां कुठलं लावतो तू?
कुठे बटन दाबाता? कुठे बटन दाबाता?
बटन नाही त्याला, असेच आहे तो, असे चालवायची ती.
Itu.
कुठली गाडी आहे सांग ती, कुठली आहे?
Ini motor
रिमोट रिमोटवाली गाडी आहे ती.
Ah.
अरे वा, कुठल्या कलरची आहे सांग ती?
Gi.
कुठली?
Gi.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
ते ग्रीन आहे.
Ah.
ग्रीन कुठे आहे? रेड.
That.
Red बघ कुठली दाखव, कुठली कुठली आहे सांग ती.
Iti.
आता ही कुठली कलर आहे सांग, कुठला कलर आहे ते? कुठला?
Tidak, tidak nimot.
हां सांग तू.
Tidak nimot kuta.
रिमोट कुठे आहे तिथं? तिला रिमोटच नाही.
Kaya ipan.
हो सांग आता कुठले कुठले रेड आहेत तर.
Ayah. Idet, idet.
<laughs>
Dapat dibinta.
हो भिंगतं ना, कसं भिंगतं गोल गोल.
Ah. Gaya.
मग मग अजून चाकू दे का तुला? चाकू दे, तलवार.
Kuta.
तलवार बघितली का बामाची?
दोन दोन.
मग काढून बघ ती.
आणि काय कसं काय?
मग अरे <laughs>
ये बढ़िया था गुरु.
हम्म. <laughs> रेसिंग लावतो का? रेसिंग रेसिंग लगाय का तू? शन ना कलेक्शन म्हणजे का कलेक्शन. <laughs> अशी अशी परत कशा
आणि मोबाईल पबजी
कशाला पबजी लावू?
निमत ना तुझ्या जवळ.
हो रिमोट मग कणा लावू सांग, कशाला लावू?
आणि आणि टीव्ही लाव आम पबजी ती आणि आणि मोबाईल लाव ती पबजी.
हा तो कोण आहे माहिती आहे का?
हा
श्रीमान लेजंड
नको तो.
पबजी पबजी क्रिएट यो यो हनी सिंग. भाऊ काय करतो तू?
हा मॅगी फोडतो.
काय करतो? मॅगी करतो. मैं अगर मॅगी फोर बडाबड चाल मॅगी फोर. कोणाला पाहिजे मॅगी?
म्हणा.
अरे वा, हो याच्यामध्ये बोर याच्यामध्ये. अरे <laughs> टाक त्याच्यामध्ये.
हाय उई
अरे वा मॅगी. आता यो पण फोडायचा यो
दे तो टाकू.
कर लवकर.
चल, पाणी टाकायचा.
आ.
चल, पाणी टाक, पाणी. हो, किती टाकले? हां, टाक टाक. काय टाकलं ते?
पाणी.
पाणी. अजून बघू लागेल का याच्यामध्ये टाकायला लागेल. बस का पाणी? बस.
अजून दे.
नाही, बस एवढंच टाकायचं.
आ, आता आता पाय मताया दे.
आता
आता पाय मताया दे.
वाचायला ना, वाचायला बराच. तुला काय मॅगी?
मॅगी.
काय नाही मॅगी?
मैं बनाया मॅगी.
तू मॅगी बनाया? अरे जा रे, मैं बनाया मॅगी.
मैं बनाया.
तू बनाया? हा, मी बनवले.
मैं बनाया मॅगी.
चालेल चालेल, जे खा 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 खा. कशी आहे माववाले? बघ आपली माव पण मागतो बघ.
माव.
बघ.
नाही.
टाक खाली. असं नाही खाणार ती.
नाही.
नाही खाणार. चालते. मार. इकडं इकडं. काय तू टेस्ट केलं? हा, शावा. ए. हा. मार. जोरात मारा. मार. मार. अरे वा. अरे वा. सरळ सरळ मार. अरे वा. <laughs> यो.
आणि यो. आणि यो.
एक, दोन.
Out.
पण हाँ, इसको बोलते हैं स्पीड. स्पीड से काम करो. पटकन लवकर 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 लवकर. केला.
Yeah.
चल मजा यायच्या आता.
Say.
कुठे आहे?
Whitey.
वरती कुठं आहे? कुठे सांग लवकर. रे टाटा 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 करे का टाटा टाटा.
टाटा. टाटा.
हे तर चला फॅमिली, आजचा आपला युवी भांजा आपल्या घरी गेलेला आहे परत. खूप मजा केली सकाळपासून आलेला, मला पण आनंद वाटला एकदम, मस्त मजा केली फुल एकदम. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि प्लीज लाईक शेअर कमेंट आणि व्लॉग आपला बघत राहा. Thank you, good night.
Audio Jungle.